आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी नाशिकमधून. सर्वोच्च न्यायालयानं नाशिक पालिकेला मोठा दिलासा दिलेला आहे. सातपीर दर्ग्या प्रकरणी याचिकाकर्त्याची याचिका फेटाळलेली आहे. याचिका दाखल करण्यापूर्वीच पालिकेनं कारवाई केल्याचं निदर्शनास आलं होतं. तर दर्गा ट्रस्टला नव्यानं हायकोर्टात दाद मागण्याचा न्यायालयानं सल्ला दिलाय. त्यामुळं या प्रकरणी पालिकेला मोठा दिलासा मिळालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण,
एक देश नाशिक महापालिकेला एक मोठा दिलासा आपल्याला म्हणता येईल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या काटेगल्ली भागात असलेल्या दर्ग्यावरती अतिक्रमणाची कारवाई झाली आणि त्याच कारवाईच्या विरोधात दर्गा ट्रस्टकडनं सुप्रीम कोर्टामध्ये जे आहे ती याचिका आहे दाखल करण्यात आलेली होती आणि त्यावेळेस स्टे देऊन पुढची तारीख सुप्रीम कोर्टाने दिलेली होती. आज या सगळ्या संदर्भात सुनावणी झाली आणि या सगळ्या संदर्भात जे आहे निकाल देत असताना जे ट्रस्टच्या वतीने याचिका दाखल केलेली होती ते पूर्णपणे रद्द केलेली आहे आणि आता ऑलरेडी कारवाई झालेली आहे, त्यामुळे आता इथे याचिका दाखल करून काही उपयोग नाही आणि त्यामुळे ती एकूणच रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते आणि ट्रस्टच्या लोकांना उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा नाशिक महापालिकेला म्हणावा लागेल आणि आता ट्रस्टचे लोक उच्च न्यायालयामध्ये जातात का किंवा दाद मागतात का हे बघणं महत्वाचं असेल.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल. तर सर्वोच्च न्यायालयानं याचिका फेटाळलेली आहे. सातपीर दर्ग्या प्रकरणी याचिकाकर्त्यांची याचिका ही फेटाळलेली आहे. त्यामुळं पालिकेला, नाशिक पालिकेनं या दर्ग्यावरती कारवाई केली होती, त्यामुळं पालिकेला हा मोठा दिलासा मानला जातोय. तर पालिकेनं हे अनधिकृत दर्गा आहे असं म्हणत या दर्ग्यावर कारवाई केली होती, तोडक कारवाई होती. याविरोधात याचिका न्यायालयात दाखल करण्यात आलेली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं पालिकेला दिलासा दिलेला आहे. याचिकाकर्त्याची याचिका फेटाळली आहे.